आता तुम्ही म्हणजे सगळे मोजून दाखवून नाही का नाही?
ते नव बाळा, काय करायलेस हे?
मी आता
ह्यात कलर कोणकोणता आहेत?
केसरी, पिवळा, हिवळा,
हं. हं.
गुलाबी कलर, निळा, हिरवा, केसरी, लाल असे.
हं. असे आहेत काय? मग आता हे काय करणार तू? वेगवेगळे कलर वेगवेगळे कर बघू. पिवळा कलर एकी साईडला कर.
नाही, सेम सेम मोजायचे.
मोजायचं नंतर नाही. पिवळा कलर, केशरी कलर वेगवेगळे ठेव बघू. हां, हे कोणता?
मोजत
मोजत नाही, तेवढेच पाच पाच. हां, ते कोण?
तुम्ही सांगायचे नाही.
हां, मी सांगत नाही. हां.
केसरी
हां.
नाही, सेम मोजायचं.
नाही नाही ना, हे मोजायचं नाही हे आधी. बाळा, आता ह्यातलं कलर कोणकोणते आहेत ते साईडला कर. कोणकोणते कलर आता? हां, सांग. ते कोणता?
केसरी
हां.
आणि पिवळा,
पिवळा, हा पिवळा.
गुलाबी कलर,
गुलाबी, हां.
हिरवा
हिरवा. एवढंच आहेत कलर त्यात.
आणि
आणि एक आहे बघ. आणि कोणता आहे?
निळा.
आणि निळा.
एवढं काही सेम मोजून टाक.
आता हे मोजून दाखवणार. Okay okay.
एक, दोन, दोन, तीन, चार,
हम्म. हम्म.
पाच,
हम्म.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
हम्म.
सोळा आहेत आता.
सोळा नाहीत, अजून आहे. अजून उडीक उडीक कशा कुठं आहे बघ अजून.
एवढी
अजून अजून बघ, अजून बघ, अजून आहेत.
केसरी एवढी नाही.
नाही, अजून आहेत. हां, तो किती? सतरा.
सतरा, सतरा एक.
हम्म. हां, आता कोणतं? हां, पिवळा.
पिवळी कलर.
हं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा,
हम्म.
चौदा, पंधरा, सोळा,
हम्म. कितीतरी आहे इथे. सोळा, अठरा, हम्म.
सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बत्तीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस,
एकवीस, एकवीस, हं. चोवीस, हम्म.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस,
सव्वीस, सत्तावीस. हं.
अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, बत्तीस.
अठ्ठावीस, एकोणचाळीस, चाळीस, एकतीस, बत्तीस. बाबा सगळेच घेतो.
हां, हे सगळे न पडतील. बत्तीस, हां, तेहतीस,
तीस, सदतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, चाळीस.
चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस. बास तेवढंच.
ना
एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एक्कावन्न.
एकचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, अठ्ठेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न,
अजून एक आहे ते बघ, हां, बावन्न.
बावन्न
हे बावन्न साईडला ठेवा.
आणि
ओके. हा कलर कोणता?
हिरवा.
हां, चला मोजा किती आहेत बघा.
एक, दोन, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बत्तीस, छत्तीस, सदतीस.
बारा, तेरा, पंधरा.
संपा.
चुकलं. <laughs> हा म्हणते.
संपा.